नमस्कार, माझं नाव भूषण कुमार हरी कुलकर्णी, देवगावकर ॲग्रो सर्व्हिसेस इथं माझं बार्शीमध्ये शॉप आहे. तर आज आपण इथे विजय या प्लॉटवरती कार्यक्रमासाठी आलेलो आहे. तर हा 51 दिवसाचा प्लॉट तुम्ही आत्ता माझ्या पाठीमागे हार्वेस्टिंगसाठी बघू शकताय. तर अतिशय चांगली साईज आणि आकार तुम्ही 51व्या दिवशी ह्या प्लॉटमध्ये बघू शकताय. थंडीचे दिवस असताना आणि कंटिन्यू पाऊस चालू असताना सुद्धा ही साईज फक्त विजय या व्हरायटीचीच तुम्हाला भेटू शकते. अतिशय चांगली आणि किपिंग क्वालिटी चांगली असणारी ही व्हरायटी आहे. तसंच रोगाला कमी बळी पडणारी आणि किती जरी पाऊस आला किंवा प्रॉब्लेम आले तरी टिकून राहणारी ही व्हरायटी आहे. तर मी सगळ्या शेतकऱ्यांना सजेस्ट करतो की तुम्ही देखील ह्याचा एखादा एकर सॅम्पलसाठी प्लॉट करून बघा. पुढच्या वेळेस नक्की तुम्ही ह्याचे चांगला प्रतिसाद तुम्हाला बघायला भेटेल. ही विजय व्हरायटी जी आहे ही हिवाळ्यासाठी वापरतात आणि ह्यांचीच ह्या कंपनीचीच जी विराट व्हरायटी आहे ती तुम्ही उन्हाळ्यासाठी वापरू शकता. ती जाड सोलची व्हरायटी आहे, तर त्यामध्ये तुम्हाला लांब माल नेण्यासाठी उपयुक्त अशी व्हरायटी येते. तर मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की तुम्ही हिवाळ्यासाठी विजय आणि उन्हाळ्यासाठी विराट ह्या व्हरायटी एकदा नक्की लावून बघा, तुम्हाला चांगला अनुभव आणि चांगले पैसे होतील. माझ्या फर्मचं नाव देवगावकर ॲग्रो सर्व्हिसेस बार्शी आहे. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये कलिंगड आणि खरबूजची कन्सल्टन्सी बार्शी तालुक्यामध्ये करतो. तर माझा फोन नंबर आहे 8975731235. जर तुम्ही बार्शी एरियातले कलिंगड इच्छुक शेतकरी असाल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचप्रमाणे Ardour सीडच्या साहेबांना देखील तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर ते माझा नंबर देऊ शकतात. तर तुम्हाला जर इच्छा असेल कलिंगड करायची तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता.